मी अकरावी झालो, पहिल्या वर्षात सुटलो आणि मग शेती करायला लागलो. वडिलांना सांगितलं, दोन बैल आहेत, आता दोन्हीचे चार करा आणि दोन घेऊन तुम्हाला सोयीचं असेल तर वाघवाडीच्या शिवारात तुम्ही राहावा, मी उरणाच्या शिवारात राहतो. आणि अशा प्रकारे शेती करत असताना जनक वडील आजारी पडले, त्यांच्या पॅरालिसिस झाला, मिशन हॉस्पिटलला ॲडमिट केलं. त्यांच्याजवळ थांबायला कोण नाही म्हणून मी त्यांच्याजवळ थांबलो आणि त्या काळामध्ये लावलेली तंबाखू होती ती सगळी बाद होऊन गेली, किडीनं खाऊन गेली. महिन्याभरानं आलो तर अशा अवस्थेत. परंतु मला दोन साथीदार मिळाले वयोवृद्धग्रस्त. ते म्हणले, अण्णा आम्ही सांगेल ते ऐका ऐकणार असाल, खत देणार असाल तर ही तंबाखू पुन्हा आम्ही उभा करून दाखवतो, म्हणलं देतो, तुम्ही म्हणाल ते करतो. एकाचं नाव दादू चव्हाण आणि एकाचं नाव जाधव. हे सगळे पेटेचे गोळेवाडीवरचे. या दोघांनी मनावर घेतलं आणि मला सांगितलं, तुम्ही उभं आडवं कुळवून द्याला, म्हणजे जी वाचलेली रोपं होती ती शिल्लक राखलं, कुळवलं आणि त्याने तरू आणून जोंधळ्याच्या पानाचे सुट्टे करून तंबाखू लावली, सगळे सांधून घेतले आणि खत घालायचं वाढली पाहिजे. आता पहिली जी झाडं जगली होती ती पुढं चालली होती, ही मागणं लावलेली त्याच्याबरोबर गेली पाहिजे. त्यांनी मला सांगितलं, आम्ही सांगेल ते करणार का? म्हणलं करतो. काय म्हणलं, युरिया सल्फेट काहीतरी पेंट करंजीची वगैरे आणायला सांगतील. हे म्हणले डुकराचं खत पाहिजे आम्हाला, डुकराचं खत कोण आणून देणार? मी डोंबारवाड्यात गेलो, ते बारके बारके ढीग बघितले. अरे म्हणलं याचं काय पैसे? कोणी पाच रुपये सांगितले, कोणी दहा रुपये सांगितले. फक्त म्हणलं अट एक, माझी जी गाडी येईल ते गाडी भरून तुम्ही द्यायची. डुकराच्या खताची गाडी भरून देऊन त्याच्यावर पोतं हातरून बसून बाजारच्या वाटे बाजार इस्लामपूरच्या बाजारपेठेत गेला असेल तर तो अण्णा डांगे.
कारण ती तंबाखू अडतीसशे आळं त्या काळात चार हजार रुपयाला विकली. सगळ्यात जास्त दर त्यावेळचा. कुणी घेतला? अण्णा नाईकांनी घेतला. आणि मग मला लोक चेष्टा म्हणायचे, कृषी पंडित आहे, कृषी पंडित आहे. अशी शेती करत असताना जाहिरात आली, कोल्हापुरात मुदाळे प्रदर्शना रशियन ट्रॅक्टरची एजन्सी मिळाली. मी आलो, बाबांना मुदळ्यांना भेटलो, म्हणलं मी असा असा शेतकरी आहे, मला ट्रॅक्टर घ्यायचा आहे. घे की म्हणले, तुला दिला ट्रॅक्टर. आम्ही गेलो, बँकेचं कर्ज घेतलं. केवढ्या ट्रॅक्टर? तेरा हजाराला पन्नास हजाराचा ट्रॅक्टर, नांगर तेरा हजार आणि तीन पेट्या स्पेअर पार्ट. सांगली जिल्ह्यामध्ये रशियन ट्रॅक्टर घेऊन शेती करणारा मी पहिला शेतकरी, पहिला शेतकरी. शेती करत असताना शेती केली, पण घराजवळ आर एस एसची शाखा असल्यामुळे शाखेत जायला लागलो आणि संघाचा संशय झाला. वडील वारले, दोन्हीकडचा शेतीचा माझ्यावर जबाबदारी आली, पण तोपर्यंत गडी माणसं ठेवून शेती करायला सुरुवात केली होती मी. वाटेगावची शाखा चालेना झाली. मला प्रचारकाने सांगितलं वाटेगावची शाखा चालू केली पाहिजे, तुम्ही चालू केली पाहिजे. आठवड्यातनं दोन दिवस शाखा चालवायची. वस्तीवरनं रात्री नऊ वाजता सायकलवरनं निघायचं, काशागाव मार्गे वाटेगावला जायचं, दहा वा नऊ ते दहा शा शाखा चालवायची आणि पहाटे तिथं मुक्काम करून पहाटे वस्तीवर कुणाला माहीत व्हायच्या आधी यायचं. त्यामुळे संघाच्या अधिकाऱ्यांचाही माझ्यावर लोभ जडला. आणि सदुसष्ट साली जनसंघाची स्थापना झालेली होती आधीच बावन्न साली, पण सदुसष्ट साली सांगली जिल्ह्याचं कोणीतरी काम करायला पाहिजे म्हणून एक महाराष्ट्राचे प्रचारक वसंतराव भागवत ते आले. मला म्हणले, अण्णा पूर्ण वेळ कार्यकर्ता म्हणून निघालं पाहिजे, महाराष्ट्रात हिंडायचं आहे. अहो म्हणलं, माझी शेती भाती, मुलं लहान, त्यांची शाळा शिक्षण, आयावय झालेल्या म्हाताऱ्या कोण बघायचं? दोन तीन गडी म्हणले ठेव, त्यांचा पगार आम्ही देऊ, पण तू निघाला पाहिजेस. एक दिवस आला, दोन दिवस आला, वसंतराव जाईना. तू होय म्हणल्याशिवाय मी जाणार नाही म्हणले.
असं करीत वसंतराव भागवतांनी महाराष्ट्रामध्ये जनसंघ उभा करण्याकरता पंचवीस तीस पोरं बाहेर काढली. त्यातले प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे ही नावं तुम्ही ऐकली असतील ते सगळे, धरमचंद चोरडिया, प्रकाश जावडेकर, असे ही सगळी ते. आणि मी घर सोडून सदतीस वर्ष हिंडलो महाराष्ट्रात, पूर्ण वेळ हिंडणारा माणूस मी. आठवड्यातनं एक दिवस शनिवारी घरी जायची परवानगी, शेती भातीची देखरेख करायची. याचा परिणाम असा झाला की संभाजीराव भिडे गुरुजी ते जनसंघाच्या वरिष्ठांच्या संघ भांडले. अहो म्हणले तुम्ही ह्याला एम एल सी कर, त्याला एम एल सी कर करताय, तेव्हा अण्णा डांगे म्हणले रात्रंदिवस मरतोय घरदार सोडून, असा चांगला वाटताय, आणि म्हणले तुम्ही त्याच्याकडे काय बघत नाही. संभाजीरावांच्या बोलण्याचा परिणाम झाला आणि पंच्याऐंशी साली मला एम एल सी केलं. एम एल सी केलं ते वर्ष बीजेपीचं इतकं वाईट होतं, अटलजी अडवाणीजी सगळे पराभूत झाले, राजमाता सुद्धा पराभूत झाल्या, सिकंदर बख्त पराभूत झाले, आणि फक्त दोनच लोक निवडून आले गुजरातमधून, एक तिकडनं कुठनं तरी, त्यांची नावं सुद्धा माहिती नाही. लोक म्हणले आता बीजेपी संपली, बीजेपी संपली. मी आमदार झालो, शिवसेना भाजपची युती असल्यामुळे विरोधी पक्ष नेतेपद माझ्याकडे आलं पंच्याऐंशी साली, आणि ते विरोधी पक्ष नेते माझ्याकडे आल्यावर सगळे मला की अण्णा मिटिंगला तुम्ही येताय, अखिल भारतीय मिटिंगला मी जायचा, कारण विरोधी पक्ष नेत्याला सभागृहाच्या नेत्याला केंद्रीय कार्यकारिणीत बोलवलं, निमंत्रित केलं जातं, जायला लागलो. तर मला सगळे म्हणाले तुम्ही काय बोलत नाही, तुम्ही काय बोलत नाही, काय करायचं पक्षवाढीचं असं झालंय सगळं. मी म्हणलं माझं कोण ऐकणार नाही, कशाला बोलू फुकट. एकदा गोपीनाथराव मुंडे आणि फरांदे सर माझ्याकडे आले आणि म्हणले सांगा एकदा, म्हणले काय करायचं ते. म्हणलं दोन गोष्टी करायच्या. एक म्हणलं आपण माधव करायचं, बीजेपीमध्ये माधव करायचं. माधव म्हणजे काय? मा म्हणजे माळी, ध म्हणजे dhangar, व म्हणजे वंजारी. माळी फरांदे सर, वंजारी मुंडे आणि dhangar अण्णा डांगे, हे माधव. वाढणे सर आमच्या भांडणे म्हणजे आम्हाला मराठ्याला काय संधी नाही का? म्हणलं माधवचं माधवम माधवम करायचं. आणि काय करायचं?
इथे निपाणीच्या तंबाखूला दर मिळावा म्हणून शरद जोशीने आंदोलन केलं होतं, रस्ता रोकोचं, सात दिवस रस्ता बंद. असं जगात कुणाचं आंदोलन यशस्वी झालं नाही ते शरद जोशीचं झालं. लोक गाडी बैल सोडून, उद्योग सोडून शेकडो लोक तिथं बसून होते. सांगलीची शरद जोशींची सभा होती. नंतर मी सभा ऐकायला गेलो, परत येतोय, सभा संपली सात साडेसातला, आठच्या सुमारात परत येतोय तर कृष्णेच्या पा पुलावर आल्यानंतर उजव्या बाजूला पाच सात ठिकाणी, डाव्या बाजूला पाच सात ठिकाणी अशा चुली पेटलेले दिसल्या. तर माझे म्हणले आता ह्यावेळी कशा चुली आहेत, म्हणून मागे फिरलो, त्या नदीच्या पात्रात गेलो. कोण तुम्ही लोक? नाही, आम्ही सभेला आलो साहेबांच्या. कुठनं? धुळ्यासनं. कसं चालत? आता उद्यापासून जायचं म्हणजे आता रात्री इथं कुठं वाळवंटाला झोपायचं, भात उकडून खायचं, म्हणून म्हणजे भात खातो. नेत्यावरची ही श्रद्धा मी पहिल्यांदा बघितली. शरद जोशींचं भाषण ऐकायला धुळ्यापासून इथं चालत. शरद जोशी काय देणार होते त्यांना? शरद जोशी त्यांचा हक्क त्यांना मिळवून देणार होते, कर्जमुक्ती देणार होते. मी जनसंघाच्या अधिकाऱ्यांना सांगितलं, मला म्हणले तुम्ही काय बोलत नाही. बोलन म्हणले पण तुम्हाला म्हणलं आवडायचं नाही का? अहो म्हणलं विषयच तसा आहे. बघू बघू करीत तीन चार महिने गेले, एक दोन तीन वर्ष गेली आणि सत्याहत्तरच्या सुमारात प्रमोद महाजन एक दिवस म्हणले, अहो तुम्ही मिटिंगमध्ये काय बोलतच नाही, दोन तीन वर्ष झालं तुम्ही विरोधी पक्ष नेते तिथे आणि काय? म्हणलं मी काय का कशाला बोलू, बोलून काय होणार नाही. काय म्हणलं, शरद जोशीचं कर्जमुक्ती आंदोलन आपण चोरायचं, शब्द आहे माझं आंदोलन चोरायचं. प्रमोद लागलं माझ्याकडे बघायला, चोरायचं. प्रमोदच्या मनात आलं, कारण बीजेपी इतके वर्ष काम करून बीजेपीचे आमदार किती होते? चार पाच विधानसभेत, आणि शरद जोशींचे विदर्भातनं निवडून आलेले नऊ जण होते. म्हणजे वर्ष सहा महिन्यामध्ये नऊ आमदार निवडून येतात आणि इकडे सतरा वर्ष काम करून चार पाच आमदार. हा प्रमोदच्या डोक्यात प्रकाश पडला आणि प्रमोद म्हणला, अण्णा म्हणतायत ते खरं आहे, आपण हे करायचं.
आणि मग त्या ते आंदोलन स्वीकारलं. मी काही लांबवत जात नाही फार तपशील जाणलं, पण ते आंदोलन नागपूरमध्ये केलं. पुन्हा मुंबईत यशस्वी झालं. मग नागपूर अधिवेशनाचा पहिला दिवस पवार साहेब मुख्यमंत्री, अकरा वाजता आम्ही सांगितलं आम्ही काम चालू देणार नाही, मोर्चा आहे, आणि म्हणून आम्ही सभात्याग करून बाहेर गेलो. पवार साहेबांनी चौकशी केली सगळ्यांच्या काय मोर्चाची अवस्था आहे. अहो म्हणले नागपूरच्या सगळ्या रस्त्यावर मोर्चा आहे, सगळ्या रस्त्यावर मोर्चा, सगळ्या पाण्याच्या लाटा याव्या माणसं माणसं सगळीकडे येत आहे. आणि हा मोर्चा फक्त नागपूर विभागाच्याच अकरा बारा जिल्ह्याचा होता, विदर्भाचा, महाराष्ट्राचा नव्हता, कारण ते मुंबईला आले नव्हते. हा मोर्चा यशस्वी झाला आणि त्याला भैरवसिंग शेखावत नंतरचे विधानसभेचे अध्यक्ष ते निरीक्षक म्हणून आलेले होते, भैरवसिंग शेखावत. हां, आणि त्याने हा सगळा नागपूरचा मोर्चा बघितला. नंतर आग्र्याला मिटिंग होती, अडवाणीचे अध्यक्ष, अखिल भारतीय मिटिंग, सगळे बसलेले. तर अडवाणीचे म्हण आणि ह्या मोर्चाच्या बातम्या वर्तमानपत्रात टी व्हीवर आल्या त्या सगळ्या जोरात. तेव्हा अडवाणी म्हणले आता मोर्चा एवढा झाला आहे, भैरवजींशी स्वतः गेलेले होते मोर्चात, तर आखो देखा हाल ते सांगतील. भैरवसिंगने सगळं वर्णन करून सांगितलं. लोकांनी बातम्या जरा ऐकल्या होत्या. कल्याणसिंग उठले, उत्तर प्रदेशचे मुख्य विरोधी पक्षनेते, म्हणले जर आम्हाला परवानगी दिली कर्जमुक्ती आंदोलन करायला तर म्हणले आम्ही करणार. दुसऱ्या राज्यातले उठले, ते म्हणले आम्ही करणार. सगळ्यांनी उठाव केला, भाजपनं कर्जमुक्ती आंदोलन घ्यावं आणि अखिल भारतीय स्तरावर कर्जमुक्ती आंदोलन भाजपनं घेतलं. आणि परिणाम असा झाला, एकोणनव्वद ऐंशीच्या इलेक्शनमध्ये सत्याऐंशी खासदार निवडून आले, दोनाशे सत्याऐंशी. याला राम रथ यात्रेचं पुन्हा सप्लिमेंटरी जोडली आणि शेतकरी कर्जमुक्ती आणि राम जन्मभूमी आंदोलन घेतलं आंदोलन घेतलं. ऐंशीच्या हे ब्याऐंशीच्या इलेक्शनमध्ये एकशे चोवीस खासदार झाले. एका बाजूला हे संख्या वाढत चालली आणि नॉस्ट्रोडामसचं ज्योतिष की पंच्याण्णव शहाण्णव सालाच्या सुमारास हिंदुत्ववादी नेता देशाचा पंतप्रधान होईल, हे नॉस्ट्रोडामसचं ज्योतिष. लोकांना वाटलं खरंच होणार ते, आणि झालं खरंच.
सत्त्याण्णवला पाच दिवस अटलजी पंतप्रधान, पुन्हा अठ्ठ्याण्णवला अकरा दिवस असे गेले आणि पुन्हा अविश्वासाचा ठराव घेऊन अटलजीला ते सोडावं लागलं. पुन्हा इलेक्शन झालं आणि मेजॉरिटी झाली, अटलजी पंतप्रधान झाले, सहा वर्षे पंतप्रधान झाले. ह्याचा करता करविता शेतकरी कर्जमुक्ती आंदोलन घ्या म्हणून सांगणारा अण्णा डांगे होता. आणि म्हणून हे आंदोलन यशस्वी झालं. बीजेपी पुढे गेली, पण इकडं आमचे विरोधक राजाराम बापूंना वाळवे तालुक्याला आडव्या पाटाचं पाणी द्यायचं होतं आणि वारणा नदीवर खुसगाव इथलं धरण त्याने मंजूर करून आणलं. खुसगाव इथे काम चालू झालं, बेचाळीस गावं बुडणार, लोकांच्या तोंडचं पाणी पळालं, आता आपल्याला बेघर व्हावं लागणार. त्यावेळी पुनर्वसन कायदा नव्हता. आपल्याला कुठेतरी ट्रकात भरणार आणि कुठेतरी नेऊन रस्त्यावर उतरणार, कारण कोयना धरणात जे विस्थापित झाले त्यांची अवस्था ती होती. वसंतराव भागवतांनी मला सांगितलं, अण्णा हे खुसगाव धरण विरोधी आंदोलन आपण लढायचं, म्हणजे लढूया. मी तर पूर्ण वेळेच होतो. सव्वीस सत्तावीस दिवशी सगळी ती गावं हिंडली. प्रत्येक गावातल्या माणसाला सांगितलं तुमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि आपण तासगावच्या कचेरीवर मोर्चा काढायचा. मग लोकांना सांगितलं गाडी मिळणार नाही, ट्रक मिळणार नाही, बैलगाड्या झुपायच्या, बायका पोरांना गाडीत घालायचं, दो दोन दिवस वेळ आला पुरवलं एवढं जेवण स्वयंपाक करून घ्यायचा आणि शिराळे यायचं. आणि त्याला उत्तमराव बाजारपेठेत रस्ता भरून चार आणि दोनच्या लाईना नाहीत, शिराच्या बाजारपेठेत पहिले तोंड आणि मागं नाचाला वेढा घालत होता, म्हणजे तीन किलोमीटर लांबीचा मोर्चा, इतका प्रचंड. अण्णा डांगे त्यात मोठा झाला आणि एवढं कोण करून दाखवतंय अण्णा डांगे, मग याला हिसका दाखवला पाहिजे. मग पहिला हल्ला माझ्यावर फोन करायचा, हे परतून लावला. जो मला मारायला आला तो एकटा होता. मी विळा धरून माझ्यावर हाणणार तर मी त्याचा मनगट धरला, उडी मारून मनगट पिळकळलं, विळा खाली पडला. तो शरण आला, म्हणला अरे मी तुझा मित्र, माझा बाप मनगट मोडतो का? एका म्हणून मिळा मी आता नसतो म्हणजे काय केलं असतं, कुठं मारलं असतं वेळ. आठ दहा दिवस गेलं, आणि मी उरणाच्या शेतात गेलो असताना सर्जेराव आमचा अकरावी शिकणारा पोरगा भुईमुग काढायला चालला होता. मंडळी म्हणली जा, गाई बांधली तिथं तिला पाणी पाजून वैरण टाकून ये. ही संधी साधली आणि त्या वैशानं सर्जेरावचं अपहरण केलं. मला सात वाजता बातमी कळली की सर्जेरावचं अपहरण झाले. मी गावात होतो, मी पोलीस चौकीत गेलो, पोलिसांना पहिली वर्दी दिली आणि पोलीस गाडी चार पाच पोलीस बसवून भोंगा वाजवत गेली. का पोलीस गाडी भोंगा वाजवत गेली याची चर्चा गावात झाली आणि हे वांदर गावभर पसरलं. आणि सांगायचं म्हणजे दहा अकरा हजार माणसं सर्जेरावच्या हुक्याला रात्रभर सांगण्याला आषाढ कार्तिक पौर्णिमेला. हा दुसऱ्या दिवशी त्यांना सर्जेरावला आमच्या स्वाधीन करावं लागलं. अशा तऱ्हेचे आघात होत असताना अशा तऱ्हेचे आघात पचवत असताना राजाराम बापूंचं काय आणीबाणी होती पुढं आली, आणीबाणी संपली, तुरुंगात गेलो होतो, आणीबाणी संपली आणि काँग्रेस पक्षाची महाराष्ट्राचा अध्यक्ष निवडायची निवडणूक होती. एका बाजूला वसंतदादा उमेदवार, राजाराम बापू त्यांच्या विरोधात, त्यांनी यांनी म्हणून यशवंतराव मोहित्यांना उभा केलं दादांच्या विरोधात. दादा जिंकले, यशवंतराव पडले. यशवंतराव पडल्यावर यशवंतरावने राजीनामा दिला मोहित्याने, बापूने वगैरे राजीनामा दिला. आणि आता काय करायचं तर जे आम आमच्या इस्लामपूरचे नगराध्यक्ष सत्तावीस वर्ष होते एम डी पवार, ते असं राजकीय भविष्य सांगायचे. काय म्हणून लवकर संपू हा, तर सांगायचं म्हणजे त्याने असं जाहीर केलं, राजाराम बापूंचा पराभव झाला विलासराव शिंदेकडनं. आता म्हणले बापूंना हिथं पाडलं, आता म्हणले कारखाना निवडणूक सहा महिन्यानं आहे, ती लढवणार, कारखाना ताब्यात घेणार आणि बापूला वळकुटे बांधून मुंबईला पाठवणार. बापूने हपकी खाल्ली, ते बोलल तसं होतंय, कारखाना गेला तर माझं काय राहणार. बापूने जनसंघात प्रवेश केला. जनसंघात आम्ही दिल्लीमध्ये जनसंघाचं विसर्जन आणि जनता पक्षाची स्थापना एक मेला, तीस एप्रिलला विसर्जन असा कार्यक्रम गेलो होतो. त्यावर याने जनता भाजपत प्रवेश केला. आल्यावर उत्तमरावजीच्या बंगल्यामध्ये मुंबईत तिकडं आलो, मला वसंतराव भागवत म्हणाले की बाबा नानासाहेबांच्याकडे तुला जेवायला जायचं आहे. मला काय कळलं नाही, काहीतरी लोक असं सांगितले असेल. गेलो, एका बाजूला परराष्ट्र मंत्री मग अटलजी त्यांची गाडी आली आणि दुसऱ्या फाटकात राजाराम बापूची गाडी आली. आले अटलजी आले, आत गेले, कपडे बदलले, एक लेंगा इजार हक्का शर्ट घातला, उत्तमरावजींना खुणावलं आणि गेले, पासपोर्ट ऑफिसच्या बारीत उभा राहिले. ते सगळं राकेट उघडून काढलं त्यांनी. जाताना म्हणले, हे अण्णा डांगे हमारा छोटा कार्यकर्ता है, इसके साथ बात करते रहो. बापूंना म्हणले. परत आले. आता बापू त्यांना काय माहीत यांचं आमचं छत्तीस आहे ते, हां त्यांना माहिती नाही. आले, आम्ही सगळं जेवण केलं आणि जाताना माझा एक हात धरला, बापूचा एक हात धरला आणि बापूच्या हातात माझा हात दिला आणि म्हणाले, हे हमारा छोटा कार्यकर्ता है, उसको संभाल के लेना. झालं, आम्ही बापू आम्ही त्या मित्र झालो. पवारांनी घोषणा केली होती कारखाना घेणार आणि बापूला ओळखून पाठवणार. तो कारखाना वाचवायचं काम मी केलं. बापूचे सगळं पॅनल निवडून आणलं. विरोधकांना बारा हजार मतं मिळाली, बापूच्या पॅनलला सत्तावीस हजार मतं मिळाली. त्यामुळे राजाराम बापूंच्या गळ्यातला ताईत झालो, गळ्यातला ताईत झालो. हां, तेव्हा अशा तऱ्हेनं प्रत्येक गोष्टीमध्ये मी माझी छाप उठवत गेलो आयुष्यभर. विधिमंडळात सुद्धा कोण भांडलं, कुणी भाषणं केली जास्तीत जास्त, आम्हीच केली. भाजपला कोणी उठाव दिला, मीच दिला. या सगळ्याचा परिणाम म्हणून मी मंत्री झालो. आणि मंत्री झाल्यावर माझ्याकडं पाणी पुरवठा स्वच्छता खातं, पाणी पुरवठा. मनोहर जोशीने कार्यक्रम आपला महाराष्ट्र टँकर मुक्त करायचा करायचा. सगळे पुढारी बोलवले, विरोधी पक्षाचे, सत्ताधारी पक्षाचे, बाकी सगळ्यांचे, आणि त्यांना सांगितलं तुम्ही तुमच्या तुमच्या जिल्ह्याचा प्लॅन तयार करा, आम्हाला महाराष्ट्र टँकर मुक्त करायचा आहे. प्लॅन केला, प्लॅन केला आणि विधिमंडळाचं अधिवेशन चाललं होतं. सकाळच्या पारे मनोहर जोशी पश्चिम द्वारातनं प्रवेश, मी इकडनं येतोय. नमस्कार सर म्हणलं. म्हणले अण्णा साहेब नमस्कार, आज भेट देणार आहे. कशाची? सभागृहात प्रवेश. आणि सभागृह झालं, एक मिनिटात संपवतो. सभागृह चालू झालं आणि मनोहर जोशीने उठून घोषणा केली, आजपासून पाणी पुरवठा स्वच्छता हे नवीन खातं अस्तित्वात आलेलं आहे. या खात्याचं बजेट साडे पंधरा हजार कोटीचं आहे आणि याचा का कार्यभार मी अण्णा डांगेवर सोपवतो.
अशाच लोकांची तर टाळ्या वाजल्या, विरोधकांनी सुद्धा. आमच्या आर आर पाटलांना काय कळना झालं, हे काय झालं, अण्णा गेला साडे पंधरा हजार कोटीचा याचा खाते केला. मी म्हटलं काय काळजी करू नका, तुमच्या तासगावला सुद्धा पाणी आणून देतो. अशा तऱ्हेनं समाजकारण असो, घरचं असो, राजकारण करत असो, लढत राहिलो म्हणून ह्या पदाला गेलो. लोक बोलवतात, सत्कार करतायत, आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही बोलवलं, सत्कार केला, धन्यवाद.
धन्यवाद अण्णा.